So what's next?
Next workout केलेलं आहे.
हां.
लंच इन बिटवीन कुठेतरी करू. संध्याकाळी डिनर ॲट पुणे जगदंबा, कुठला तो टोल नाका आहे, जगदंबा मटन थाली जाता जाता. आणि रात्री किती वाजले तरी घरी.
आज जायचं आहे घरी?
खलास, येस.
ओके, मला वाटलं उद्या जायचं आहे घरी.
नो.
म्हणजे फुल नाईट तू ड्राईव्ह करणार आहेस?
फुल नाईट नाही, मध्ये मध्ये ब्रेक घेऊ.
हां, ठीक आहे. मध्ये मध्ये मला झोपायला लागेल तेव्हा जराशी जागा.
त्या मागे डिक्कीत जाऊन झोपा.
<laughs> नाही नाही, मध्ये मध्ये झोपली तर कसे मध्ये रात्री तुझ्या बरोबर व्यवस्थित अशी जागी राहीन ना.
नंतर.
<laughs> ठीक आहे, चल bye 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 Goa, bye bye मामा सिसिलिया. <laughs>
मामा सिसिलिया आपका रिश्तेदार है.
हाय.
वो जॉन रिश्तेदार है मेरा, मेरा मेरा भाई है.
अच्छा, ये कितने साल से है और यहाँ पे?
2014 में बना है.
बना है 2014 में. हां, तर हे यांच्या मालकीचं होतं जिथे आम्ही राहत होतो. आम्हाला मामा सिसिलिया जे आहे, म्हणजे जॉन आहेत, त्यांनी आम्हाला इकडे राहायची सोय करून दिली होती. आपका नाम बोलो ना.
इग्नेशियस.
हाँ.
इग्नेशियस.
अच्छा, और फिर आएंगे तो आपको फिर से मिलेंगे, यहाँ पे रहेंगे. अच्छा लगा बहुत, अच्छी नींद भी अच्छी आती थी. हाँ, <laughs> रेस्ट्रिक्शन लागेल.
Thank you यार man. I hope like lemon नहीं डाला है करके.
नहीं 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 नहीं.
विक्ट्री.
विक्ट्री.
और जीत मम्मा सिसिलिया के लिए.
हाँ, और परेश और मानसी कैसे लगे आपको?
Very nice people.
हाँ, तो हमारे चैनल को हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए.
Very friendly. I am very happy to meet.
ये आ गई मेरी भाभी, हमारी भाभी आ गई. ये प्यारी सी भाभी ये रही. <laughs> ओके, तो मैंने अपना मामा सिसिलिया के बारे में बहुत कुछ अच्छा वीडियो कल बना के लोगों को भेजा हुआ है और देखती हूँ कैसे रिव्यूज़ आते हैं. लेकिन जॉन, आप बहुत अच्छे हो. हाथ तो मिलाओ.
Thank you so much.
हाँ.
मी तुमचा लय आभारी.
Thank you.
काय पण तुम्हाला बोलला ते चुकून बोलला.
चुकून बोलला.
इंटेन्शनली बोलला.
डॉमिनिक, क्या चल रहा है आज?
चिकन टिक्का, चिकन बारबेक्यू मार रहा है.
बारबेक्यू चल रहा है. आज मैं जा रही हूँ और आपने ये सब आज किया है. अभी मैं निकल रही हूँ. हाँ, आपका वीडियो आ चुका है, एक बार देख लेना सब. हाँ, कल का वीडियो.
ए, गीता किधर है?
ये कल के वीडियो में आएगा. <laughs>
गीता, क्या कर रही तू?
ये क्या फिश है? प्रॉन्स, वही प्रॉन्स है. हाँ, और ये वहाँ पे चिकन है. अच्छा अच्छा. गीता, मेरा तो नहीं बनाया?
बनवा लो आप भी अभी.
अभी निकल रही हूँ मैं. लास्ट टाइम तो नाखून का सब करवा के दिया था, <laughs> नेल्स का बहुत अच्छा किया था.
अभी इस बार जल्दी जा रहे हैं.
हाँ, मेरा भी तो बिजनेस है. क्या क्या है? अनीता बोल रही हूँ, गीता, सो सॉरी गीता. <laughs> इधर क्या क्या है दिखाओ मुझे.
अच्छे कफ्तान है, फ्रॉक है, कॉटन में ज्वेलरी है.
ये ज्वेलरी है. हाँ, और मैंने अनीता ही आ रही है देखो. गीता से मैंने ऐसे बेटी के लिए कुछ शॉपिंग की है, वो मैं घर जाऊंगी तब बताऊंगी. ये रहा, बहुत सुंदर कलेक्शन है इसके पास. और ये बिल्कुल मामा सिसिलिया बीच के अंदर ही है, तो आके आप यहाँ पे शॉपिंग कर सकते हो. और ये कम भी करती है पैसा. <laughs> और गीता, क्या क्या करते हो तुम? वो बाल का सब बताओ ना.
हेयर ब्रेडिंग बनाती हूँ, मैनिक्यूर, पेडिक्यूर, टैटू, मेहंदी, आईब्रोज, सब.
हाँ. टैटू भी करते हो? हैं? मुझे नहीं पता था टैटू, क्योंकि मेरा एक टैटू मुझे वो करवाना था.
Temporary tattoo.
अच्छा, टेम्पररी, ओके ओके, मुझे लगा परमानेंट टैटू. ठीक है.
आ जाओ इधर, welcome.
हाँ, ठीक है, bye.
Okay.
We are leaving now with heavy heart ना?
Yes.
And missing all guys, Hemant, Ritu, Rana, Agun, Muskan and specially John. <laughs> चलो गाइस, सबको मिस कर रहे हैं बहुत.
जितका छान रोज गोवा दिसायचा तेवढाच आज शांत वाटायला लागला, कारण की आम्ही निघालो होतो. तर आता आम्हाला कंटिन्युटीमध्ये ड्राईव्ह करायचं आहे. मोस्टली 11-12 तास लागतील. चला तर बघूया मध्ये मध्ये कुठे कुठे काय शूट करता येतं आहे. बरोबर 2 वाजून 10 मिनिटांनी आम्ही निघालो. आता किती वाजणार आहेत रात्रीचे माहिती नाहीत. मध्ये आम्ही लंच घेऊ आणि बहुतेक कमीच थांबू आम्ही, तरच रात्र आम्हाला पूर्ण घर गाठता येईल. 2:10ला निघालो होतो, आता वाजले 5:30. नॉनस्टॉप आलो आणि रस्ते एवढे सुंदर होते की अजिबात कुठे थांबायची इच्छा पण नव्हती. जितकं मारता येईल तेवढं मारून घेतलं आहे. आणि आता आम्ही जेवायला थांबलो आहे कारण प्रचंड भूक लागले. तर इकडे एक शिवनेरी म्हणून हॉटेल आहे. कुठे आहे रे आपण परेश? कुठे आहे आपण? चिपळूणमध्ये ना? लांजाच्या पुढे आलोय आम्ही. बघूया आता मस्त जेवायला. चला. केव्हापासून हे हॉटेल उघडलंय? हे हॉटेल कधी उघडलंय, म्हणजे नवीन आहे का? 4 वर्ष झाले. ते मालक आहेत का ते? अच्छा, ते गोरे गोरेसे होते ते. हां हां. तू कधीपासून इथे कामाला? 2 वर्ष. मग व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिळतं इथे. आता कोलंबी खाल्ली, खूप छान आहे टेस्टला. मग थोडासा मला आतला पण भाग घ्यायला, म्हणजे थोडासा नंतर जेवण झाल्यावर सगळ्यांची जस्ट एक ओळख करून दे मला, हां, मॅनेजर आणि त्यांच्याशी. ठीक आहे. इंद्रायणी भात, कालवण, सुरमई fry. How is it? जेवण कसं आहे?
मस्त.
छान आहे ना? टेस्टी, मस्त आहे. म्हणजे चांगलं केलं आपण अधेमध्ये न थांबता डायरेक्ट इकडे आलो जेवायला.
भूक पण लागली ना, कडकडीत.
भूक पण, हां, पण जेवण छान मिळालं. भूक लागले त्याच्यामुळे जेवण पण छान मिळालं.
खूप मस्त वाटतं.
आणि आता कोणीच नाही आहे हॉटेलमध्ये, आम्ही दोघंच आहोत <laughs> आणि सगळा स्टाफ जेवायला बसलाय आमच्या बरोबर. <laughs> कंपनी आहे स्टाफ.
एवढं आवडलं? चाटून पुसून ताट. वाव.
हिस्सा हे म्हणताय. भूक लागली आणि एवढं छान जेवण मिळाल्यानंतर बघितलं पोचलं बरोबर.
ते तर नेहमीच आहे. ठीक आहे, चला बिल द्या. पोट भरलं ना, बिल द्या.
ते आपलं गुगल पे चालत नाही इकडे.
दादा, बिल दे. आपलं नाव सांगा पहिलं तर.
अमर अनंत मस्के.
अच्छा, आणि इथे हे हॉटेल किती वर्षापासून चालू आहे आणि मला याची माहिती द्या की हे कुठच्या गावात आहे वगैरे.
हॉटेलला जानेवारीमध्ये 5 वर्ष पूर्ण होते.
अच्छा.
आणि हे पाली आणि लांजेच्या मध्ये अजनारी गाव आहे, त्या गावामध्ये आहे.
अच्छा, ओके. आणि आम्ही जेवण मागवलं, खरंच खूप टेस्टी होतं. तुम्ही ते आमच्या मिस्टरांचं ताट बघाल तर त्याच्यावरनं कळेल तुम्हाला, त्यांनी अक्षरशः बोटं चाटून खाल्लं आहे आणि त्यांना खूप आवडलं. तर म्हणजे मला आता तुम्हाला एक क्लायंट, माझ्या व्ह्युअर्सना जर सांगायचं असेल की तुमच्याकडे येण्यासाठी काय कसा मार्ग आहे, त्याचं मला माहिती द्याल तुम्ही?
मुंबई गोवा हायवेला पाली हातखंबेच्या पुढे बरोबर 18 किलोमीटरला पाली आणि लांजेच्या मध्ये अजनारी गाव, अजनारी फुलाचे हॉटेल शिवनेरी.
हां. अच्छा. ओके. हो. ओके.
लॉजिंग सुद्धा आहे, बार आहे आणि हॉटेल.
अच्छा, हां हां, हे लॉजिंग ते तुमचंच आहे का इकडचं?
हो हो,
आणि मग ते चहाचं आहे ते पण तुमचंच आहे का?
ते पण आपलंच आहे.
ओके ओके. तेच मी विचार करत होती, एवढे लोक येऊन जात आहेत <laughs> आणि इथे चहा का नाही आहे. ठीक आहे. आणि आता हा स्टाफ बघितलाय, हे लोक बिचारे आमच्यासारखेच आता 6 वाजता जेवायला बसलेत सगळे. हे तुमचं दुपारचं जेवण आहे, मग रात्रीचं कधी होणार?
रात्री 12 साडेबारा एक.
हो का? आता आणि हॉटेल चालू कधी होईल?
7 वाजता चालू होतं.
पुन्हा चालू होणार? हॅट्स ऑफ, मस्त, छान, बरं वाटलं अगदी तुम्हाला भेटून. Thank you. हे माझ्या मागे शिवनेरी हॉटेल आहे आणि खूप टेस्टी असं फूड इथे आम्हाला मिळालं. बघू शकता तुम्ही, हॉटेल पण छान स्वच्छ अगदी आहे. यांचं गेस्ट रूम, रेस्ट रूम, पुन्हा चहाचं वेगळं हॉटेल आणि एक हे जेवणासाठी एक म्हणजे व्हेज नॉन व्हेज हे एक छान हॉटेल. असं यांच्याकडे सगळ्या प्रकारचे तुम्हाला काय म्हणतात सेवा मिळतील. तर तुम्ही नक्की भेट द्या. त्या दादांनी सांगितल्याप्रमाणे मुंबई गोवा हायवे रोडला आहे आणि खरंच छान आहे. किती तासांनी आपण थांबलो?
4 पुन्हा एकदा.
4 तासांनी थांबलो. का आलं पडतो की काय? आता आम्ही एका टपरीवर चहा घ्यायला म्हणून थांबलो पोलादपूरला.
पोलादपूरला.
तर तिकडे आम्हाला दिसलं की ऑमलेट पाव. म्हटलं आता ऑमलेट पाव खाणार आणि मग चहा पिऊन निघणार.
अजून किती तास आहेत? 3 तास.
चल काय पण हा.
हा, 1 लाख 1 लाख.
4 तास. आम्ही 1 ते 1:30ला आरामात पोचू. मग पोचल्यावर मी पुन्हा एकदा शेवटचं बाय बाय करायला मी पुन्हा व्हिडिओ करणार. ठीक आहे, bye bye, see you soon.
मस्त चहा आणि ऑमलेटचा आस्वाद घेऊन पुन्हा आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. पुन्हा 4 तास कंटिन्यू. चला तर मग. 2:45 झालेले आहेत आणि आत्ता जस्ट आम्ही पोचलेलो आहोत जवळजवळ 12.5 तासांनी. माझ्या मिस्टरांनी कॉन्स्टंट ड्रायव्हिंग केलं. चला तर मग, शुभरात्री, गुड नाईट, उद्या भेटूया.